या पाहिलं नेतरान या पाहिलं, नेतरान या पाहिलं, नेतरान या पाहिलं. या मानया तालुक्यात गाव कोकरी वाडीवा, कोकऱ्याच्या या वाडीचा, कोकऱ्याच्या या वाडीचा, आया कोकऱ्याच्या कुळीचा, यशवंत या नावाचा. आमच्या जीवाचा जीवन गण गजायाच्या या भोऱ्यानं 202 या रुपया लावले माझ्या या ढोलाला. या मंडळाच्या वतीनं देवा आभार मानला, मी आभार मानला, देवा आभार मानला. या नवीन गावाचा गणपत या नावाचा, जरगाच्या या कुळीचा, हे पाहुणा जरगाच्या कुळीचा, 202 या रुपया लावलं माळापाच्या गाण्याला. विचार केला मनाला,
असणारा माझा बाळाप्पा
दारात उभा राहिलेल्या ताई खनुबाईनं जसं दरवाजा उघडला
तसं मात्र या ताई बाईला
तो असणारा म्हाळाप्पा मात्र दिसला. एवढ्या काळ्या रातचं माझं बाळ मात्र
नवरत्न कांबळ्याचा उजेड लागला दिसायला माझ्या ताई बाईला.
आणि या कांबळेच्या उजेडात म्हाळाप्पा चमकाई लागला.
आनंदी आनंद मात्र झाला जीवाला.
बाळाप्पा, एवढ्या काळ्या रातचं येणं करायचं काय कारण सांग मात्र तुला.
हा, दोन बारा सावर मेंढ्या सोडून काळ्या मधवरात येण्याच कारण
काही कारण आहे म्हणल्यानंतर
माळिंगराया लागला सांगायला.
बाई ग कसं मात्र सांगू आई मातुश्री तुला,
हा
काशीन बिरापा ध्येयला गुरु केला.
चढून फिरतोया मागून मागतोया मला
उद्याच्या सकाळच्या
हरीला आणि सकाळच्या सेवेला फुल सीताळाला सांगितलंय मला.
फुल सीता आणाय सांगितलंय म्हणून करता माझ्या गुरुच्या सेवेसाठी मी
आणि चाललोय म्हणला फुल सीताळा आणायला.
बरोबर काळात चाललो म्हणून आई दर्शन घ्यायचं मला तुझं या ठिकाणाला.
जाता जाता दर्शन घ्यावं म्हणून वाटत मला, म्हणून करता मातसरी मी आलो तुझ्या वाड्याला.
आणि एवढ्यात मात्र
काय प्रकार घडला असेल
या भालापाच्या मातुसरीनं ताई कनुबाईनं
जशी मात्र आपली असणाऱ्या हिरवा वासूनला लागली हया मारायला.
हाया लागली बघा मारायला, हाका लागली बघा मारायला. हाया लागली बघा मारायला, हाका लागली बघा मारायला. अरे याच्यावर बघा सोनला, माळापाच्यावर बघा राणीला. अरे लाडक्या बघा सोनला, हिरवाचव बघा बाईला. आणि गोरवाडीवर बघा गावचा धुळायव बघा नावचा. आणि घोरडाच्या बघा कुळीचा कोळीयाचा मुकदमा. आणि जगशी एक बघा रुपया लावला माझ्या बघा डोलाला. दिवा पोळीच्या मुकदमाने पैसे दिले ते
म्हणणं काय त्यांचं?
ते टोळीचं मुकदम माहित आणि त्याचं म्हणणं काय?
बघा, चाल कशावर म्हणला तेवढं सांगा.
चाल नव, धर्मादादाला गाणं कळलंय ती.
कोणतं?
त्या टोळीच्या मुकदमाचं गाणं काय?
काय?
आता शिक्षणवाल्याला चांगल्या चांगल्याला पोरी मिळत त्या,
खराय खराय.
पण हे टोळीवाल्याचं म्हणणं काय?
काय?
हौस मला भारी लेक ऊस तोड्याला दियाची, हौस मला भारी लेक ऊस तोड्याला दियाची, जावाई ट्रॅक्टरवाला मैना मोड्या या वायाची, जावाई ट्रॅक्टरवाला मैना मोड्या या वायाची. जावाई ट्रॅक्टरवाला मैना मोड्या या वायाची, जावाई ट्रॅक्टरवाला मैना मोड्या या वायाची. या कुकऱ्याच्या बगावाडीच, आता कुकऱ्याच्या बघा कोणीच, फौजी माझ्या या दादा नव, फौजी माझ्या या दादा नव, फौजी माझ्या या दादा नव, फौजी माझ्या या दादा नव. चालल्या या गाण्याला लावल्या या करताला, चालल्या या गाण्याला 101 या रुपयावर. अरे शिवरी मंग गावाला वना गजायाचा ढोल्यावर, गजायाचा ढोल्यावर भीमराव नावाला. आणि खराताच्या पोळीला व खराताच्या पोळीला चालल्या या गाण्याला खरात या पाहुण्याला. आणि चालल्या चालण्या गाण्याला लावण्या लावण्या करतला. आणि एकशी एक रुपया लावला माझ्या ढोलाला, आता लावला माझ्या ढोलाला मी आभारी या देवाला. सोडल्या भगवाना गेला, सोडल्या भगवाना गेला. आणि सोडल्या भगवाना गेला, सीताबा माझा बाळापा. विचार केला मनाला
असणारी तारकानं बाय मातसरी बोलती माझ्या असणाऱ्या शिनबाळा पडाय.
बाळापा
हा
नाना कोपरे संजय संजय आणि तुझं कोणाचं माझ्या मुलात होतोय दगदग लाली गालावर आली, माझ्या अंगात भरलंय वार जादू प्रीतीची झाली. आता दिन झालूया मग बधीर झालूया, अरे तुझ्याच साठी बनवून मजनू भागलूया. उडतोय उडत पडतोय चिंगट जगात आलूया. झालं झिंग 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 झिंगट झालं या. या ठोकऱ्या वाडीच, या ठोकऱ्या वाडीच, गजायाचा या ढोल्या की संजयाचा या नावाला, जय जय ढोल्याला. गजाचा ढोल त्याचा नादच नाही.
होय, नाटच वेगळा असतो त्याला.
कसं आहे हे वाचतंय कसं, याला मात्र किती, त्याला कळलं त्याला आहे बाबा.
कसा कसा चाला किती होय काय
म्हणून करता या संजय दादाचा सुद्धा ढोल कसा आहे.
कसा
अरे नाद नाही करायचा ढोल्याचा, नाद नाही करायचा, नाद नाही करायचा ढोल्याचा, नाद नाही करायचा. आणि चालल्या गाड्या माझ्या गाड्याला 101 रुपया ढोलाला माझ्या लावला ढोलाला. आभारचा या मान लावला आभारी या मानाला. आभारी केला लाव आभारीचा देणारा. अजून अरे कोकऱ्यावाडीचा म्हणा या नाना नावाचा, नाना नावाचा म्हणा कोकऱ्याच्या कुळीचा. अरे 101 रुपया त्याने लावला ढोलाला, 101 रुपया त्याने लावला ढोलाला. क्या खूब लगती है, बड़ी सुंदर दिखती है, तू प्रेम से प्यारी हो, बड़ी अच्छी लगती है. ऐक प्रेम या नावाला कोकऱ्याच्या या कुळीला, चालल्या या गाड्याला 101 या रुपये ढोलाला. या मूळ गावाचा धर्मदादा या नावाचा, मुद्याच्या या कुळीचा मोऱ्या हाया वडो दोन्या हाया वगजाचा. दोन्या हाया वगजाचा माझ्या धर्माया दादाला, माया या भगतान 101 या रुपया. लावला माझ्या बघा ढोला लाव, आभार मी मानलव, आभार मी मानलव, सोडल्या जाग्याला.
अरे बुद्याच्या कुळीचा दत्ता या नावाचा, दत्ता या नावाचा, त्याच्या रंग जुडीला. दुसरं नाव काय? अरे दत्ता मग बुद्याने एकशे एक रुपयावा लावला माझ्या ढोलाला, आवारी बी केला लावा. अरे संदीप या नावाला साळुक्याच्या कुळीला माझ्या मग भाच्याला एकशे एक रुपयावा. अरे संभागवडी नावाला गावाला वडगाव हवेली गावाला. अरे चालल्या गाड्याला गाड्याला 101 रुपया ढोलाला. आवळू वाजवली बाई. मंडळ मंडळ आभारी मी तुम्हाला तुम्हाला. जय बाळू. विचार केला मला शीत म्हाळापा.
जसं मात्र मातसईला सांगितल्यानंतर
आई म्हणते, बाबा तुझ्या बाप दादानी पूर्वजांनी केलेला सोनारीचा सोनार सिद्ध गुरु,
काय अगल्या साठीचा सोनारीचा सोनार सिद्ध आपला गुरु असाही नाही.
जसं वासरू गाईच्या मागे जावावं तसा या सोनारीचा नाथ भगताच्या मागे जाणारा.
देवने मायाळू देवने मायाळू असणारा माझा सोनारीचा सिद्ध गुरुस्वामी असाही नाही.
तुला नको म्हणलं तर तू गुरु करून बसला.
आणि म्हणते बाबा तसला काही माग वासरू येण्यासारखा देव सोडला तर तो भलत्याच्याच नादाला लागला म्हाळापा.
कसं सांगू आई तुला, साठीचा गुरु माझ्या बाच्या पिढीला केला.
पण मी मात्र माझ्या पिढीला.
हिरड्यात मठाचा काशीलिंग भगवत गुरु माझ्या ध्यायला केलाय.
आणि शिर्ड्यान माताचा गुरु द्यायला केला. या गुरुसाठी मी
शिरो माझा प्राण सुद्धा द्यायला तयार आहे.
पण विचार केला मनाला,
असणाऱ्या बायकोन बाय मूर्ती भाडा पडाय.
माझा गुरुसाठी मी माझा प्राण जरी गेला तरी चालत. तेव्हा तू 12 बरसात असणारा माझा म्हाळापा घरवाड्याला आलेला.
बायकोन बायला कोणी जीवाला हाका लागली मारायला बसल्या हिरवा.
आणि काय म्हणते माहितीये का?
सुनबाई
2-12 बरसाला तुझा पती आला घरवाड्याला.
उठ उठ सुनबाई पाणी घाल जटा फोड तुझ्या पतीची सेवा कर म्हणून लागली हाया मारायला.
पाणी म्हणजे कशातलं?
कशात
रानातलं नव्ह, अनसूट पाणी आणलं पाहिजे ठिकाण्याला.
मग आज तुझ्या पतीला घातलं पाहिजे.
आताच्या माणसाला अनसूट पाणी सहजासहजी कळत नाही.
आणि सोड कशाला म्हणते ते फोडून सांगावं लागते.
आणि म्हणून करता अनसूट पाण्यात तुझ्या भरताराला नाही आला.
काय रात्र ठेवली भोरे रात्र ठेवली हिरवा शिरणीने विचार केला मनाला, मुली इकडे हायती मात्र माझ्या हातून कामरून आलाय.
देवा काहीतरी
हा नाही नाही खरं की
विचार मात्र केला मनाला. काय म्हणतीया?
काय
2 दिवसावर आमुषा आली.
आणि म्हातारी का लागली म्हणली वाटावाटा करायला.
येशीच गाव मात्र गावाच्या भोवताल टासाईला आणि अनसूट पाणी आणायसाठी मला त्या दुधाच्या वड्याला म्हातारी लावतीया.
आणि कशी तर मी ताटी बाहेर असायला कसं गावाच्या बाहेर दुधाच्या वड्याला.
अगं बाय म्हणली ती तरणी ताटी आहे, तुझ्याच्यान जर होत नसेल.
तुझं सत्व गेलं म्हणून सांग म्हणली मी म्हातारी माझ्या ती पाणी आणायला.
आणि म्हणून करता मात्र
खरं काय घडायला नाही.
सत्वाच जसं नाव घेतलं तशी तत्वाची असणारी हिरावा करत मात्र.
होय. आणि सत्वाचं नाव घेताना रागाला हिरवा शिरणी.
आता सत्संग तुझा घडला देवार, तुझ्यावर जीव जडला. संत संग तुझा घडला देवार, तुझ्यावर जीव जडला. आणि संत संग तुझा घडला देवार, तुझ्यावर जीव जडला. एवढ्या बघा देवा येणार देवा गा एवढ्या बघा देवा तरी मला. हिरवत्या बाईनं, हिरवत्या बाईनं मुरडवळी चुंबळ चित्राभरी घागर चालली बाई बघा निघून देवा गा काळ्या माधम बघा रातीला, काळ्या माधम बघा रातीला, देवा गा काळ्या माधम बघा रातीला. त्या काळ्या मदमरातीला मात्र असणारी हिराबाई मात्र
ओमतीच्या पानवट्याला गेली पाणी आणायला.
आणि असणाऱ्या त्या दुधाच्या वाड्याला,
होय,
आणि दुधाच्या वाड्याला गेल्यानंतर
जाऊन लागली बघायला.
तेव्हा मला पण विचार केला म्हणाला,
हायला म्हणला या राणीला लय राग दिसतोय म्हणला, हिचा किती राग आहे, हिच्यात किती सत्व तत्व आहे ते आपण बी पाहिली पाहिजे ती.
आणि म्हणून करता
काय केलं असंही नाही.
ही असणारी राणी मात्र
जशी मात्र भंडाऱ्याचे शेवट बटव्यामध्ये काढायला,
आणि भंडाऱ्याची चिमट जशी काढली
जशी मात्र या वाड्याच्या दिशेनं जोडायला.
डोंगर हिरवागार तेव्हा तुझा भंडारा पिवळा, डोंगर हिरवागार तेव्हा तुझा भंडारा पिवळा. अरे गट्टेवाडी गावाचा आई गावी नावाचा बेकराच्या पुळीचा पुजारी माई वाकाचा. अरे माई मंगाकाचा या गड्या माया कच भगतान 51 रुपये हे बघा धावला घोडा.
ए आभार मी मानल, हे बघा आभार मानल. आभार मी मानल, हे बघा आभार मानल. विचार केला मनाला, प्रकार मात्र काही झाला त्या ठिकाणाला.
महाळाप्पाच्या भांडाऱ्याच्या चिमटीने असणारा दुधाचा वडा आटून गेला.
वडा मगाशी म्हणली 4 वाजता मी 4 खेपा पाण्याचे नेल्या.
तेव्हा म्हणजे गुडघ्या मांड्यावर पाण्याची धार वाहत होती बया.
आणि आता वडा
पांढरे शिंपट लागली वाळ दिसाई नाही.
देवा म्हणून करता ही हिरवा करत
हा. वड पडलं जीवाला, काय करू करू मला माझ्या दैवगती नाही.
देवा असणाऱ्या भोवतीच्या हिरी वाढवा लागली बघायला.
हा. वडा जर आटला असेल तर म्हणली शेजा पाजारच्या बारवाचं पाणी हवं.
पण भंडाऱ्याची चिमट म्हाळापाची कारी जसं मात्र देवा या भंडाऱ्याच्या चिमटीनं हिरी बारवा सुद्धा आटल्या ठिकाणाला.
हे करून करून जेवे आकुळ झाला, काय करू करू मला दैवगती नाही.
देवा
हा.
जर का मी बिन पाणी नेता इथं जाईन या ठिकाणाला
तर माझं सत्व जाते.
म्हणून करता ती हिरवा करत.
जशी होती तशी मात्र आणखी आली.